महायुतीने राज्यात महाविकास आघाडीला धोबीपछाड दिला आहे. खरंतर चंद्रपूरच्या काँग्रेस नेत्यांसाठी ही समाधानाची बाब ठरावी. राज्यात महायुतीची लाट होती असं खापर ते आता फोडू शकतात. राज्यातली चर्चा बाजूला ठेवूया, चंद्रपुरातील सहा विधानसभेचे निकाल खरंतर काँग्रेसने केलेल्या चुकांचा परतावा ठरावा. आता काँग्रेसच्या काही नेत्यांनी चूक झाली असे मान्य करीत असले तरी या चुकांच्या दुरुस्तीसाठी त्यांना पाच वर्षाचा कालखंड लागणार आहे. निकालानंतरच यांना चुका झाल्यात याचा साक्षात्कार का होतोय हेच कळेना. लोकसभेप्रमाणे विधानसभेत महाविकास आघाडी चंद्रपुरात टिकली असती तर आजचे चित्र वेगळे असते. घटक पक्षांना जागा सोडायला काँग्रेस तयार नव्हती. उमेदवारी देताना केवळ घरातच सत्ता हवी असा अट्टाहास काहींनी केला होता. त्यात वेगवेगळ्या समूहावर नको ती टिप्पणी काँग्रेसच्या नेत्यांनी केली. सहापैकी केवळ एका मतदारसंघात काँग्रेसला विजय मिळवता आला. या दारुण पराभवाचे विश्लेषण राजकीय विश्लेषक करणार आहेतच. मी मात्र याला कर्माचे फळ म्हणेल.